सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकाचे नऊ वर्षांपूर्वी सावंतवाडी रेल्वे टर्मिनस भूमिपूजन होऊनही सार्वजनिक बांधकाम विभागानं स्थानक सुशोभीकरणावेळी सावंतवाडी रोड असा फलक लावला. याला सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेनं आक्षेप घेत सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं लक्ष वेधलंय.
सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मटकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, सागर तळवडेकर आदींनी सार्वजनिक बांधकाम मंत्री, कोकण रेल्वे व्यवस्थापकीय संचालक, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी आदींचे निवेदनाद्वारे लक्ष वेधलंय. या रेल्वे टर्मिनसचे भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधराला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते तर पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. त्यानंतर पहिल्या टप्प्यातील कामं पूर्ण झाली. त्यामुळे सावंतवाडी रेल्वे टर्मिनस नावाची भूमिपूजन कोनाशिला आवारात बसवण्यात आली. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागानं बाह्य सुशोभीकरण केलं. तिथं सावंतवाडी रोड अशा स्वरूपाचा सुशोभीकरणानंतर फलक लावण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागतर्फे बाह्य सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालंय. याचं लोकार्पण काही दिवसात होणार आहे. सावंतवाडी रोड असा यावर उल्लेख करण्यात आलाय, जो काही अंशी चुकीचा आहे. त्या ठिकाणी टर्मिनसचं उद्घाटन झालेलं आहे. कोकण रेल्वेच्या दफ्तरी देखील सावंतवाडी टर्मिनस असा उल्लेख कागदोपत्री करण्यात आलाय. त्यामुळे चूकभूल लक्षात घेऊन सावंतवाडी रेल्वे टर्मिनस असा बदल व्हावा अशी मागणी संघटनेनं केली आहे. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं नामकरण हे कोकण रेल्वेचे शिल्पकार कैलासवासी प्राध्यापक मधु दंडवते यांच्या नावे करावं अशी मागणी सातत्यानं जनतेतून होते. त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. मात्र तूर्तास सावंतवाडी रोड ऐवजी सावंतवाडी रेल्वे टर्मिनस असा फलक लावण्याची मागणी केली जाते. त्यामुळे मंत्री रवींद्र चव्हाण कोणती भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलंय. विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.